दिवाळीच्या बाजारहून परतताना अपघातात तिघांचा मृत्यू. कौलवजवळ आयशर टेम्पोची मोटारसायकलला जोरदार धडक, तरसंबळे गावात शोककळा. दिवाळी सणाच्या बाजारहून परत येत असलेल्या चौघांना आयशर टेम्पोने जोराची धडक दिल्याने तिघांचा मृत्यू झाला असून आठ वर्षांचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. ही हृदयद्रावक घटना राधानगरी तालुक्यातील कौलव येथे मंगळवारी एकवीस सकाळच्या सुमारास घडली. मृतांमध्ये श्रीकांत बाबासो कांबळे, तरसंबळे, त्यांची बहीण दीपाली गुरुनाथ कांबळे, शेंडूर, तालुका कागल आणि पुतणी कौशिकी सचिन कांबळे, तरसंबळे यांचा समावेश आहे. तर दीपालीचा आठ वर्षांचा मुलगा अथर्व गुरुनाथ कांबळे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार श्रीकांत कांबळे हे बहीण, भाचा आणि पुतणीसह दिवाळीची खरेदी करण्यासाठी भोगावती येथे गेले होते. परत येत असताना कौलव येथे चुकीच्या दिशेने येणाऱ्या आयशर टेम्पोने त्यांच्या मोटारसायकलला जोराची धाक दिली. अपघातानंतर टेम्प चालक पसार झाला असून राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासासाठी शासकीय रुग्णालयात हलवले आहेत. दिवाळी सणात एकाच कुटुंबातील भाऊ, बहीण आणि पुतणीचा मृत्यू झाल्याने तरसंबळे गावावर शोककळा पसरली आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.